काही नाती वेळेनं दूर जातात, पण मनातून कधीच दूर जात नाहीत. ती शाळेची पहिली पायरी, ती घंटा आणि प्रत्येक सकाळचा ओळखीचा आवाज, जिथे आम्ही घडत गेलो, जिथे स्वप्नांना शब्द मिळाले, तीच आमची शाळा, न्यू इंग्लिश स्कूल, मढे वडगाव. आज कित्येक वर्षांनंतर पुन्हा एकदा त्या आठवणींना भेटण्याची वेळ आली आहे. हसण्याच्या, डोळ्यात साठलेल्या अश्रूंच्या आणि मन भरून येणाऱ्या त्या क्षणांची. आमंत्रण आहे मनाच्या खोलवर स्पर्श करणाऱ्या माजी विद्यार्थी व विद्यार्थिनी स्नेह मेळाव्याचे.
Welcome to New English School. This is where your journey begins, where letters take shape and your dreams truly begin to breathe.
बघ, हीच ती शाळा.
हो, मला आठवते. खूप बदलले सगळे.
अरे, तुम्ही दोघे, किती वर्ष झाली भेटलोच चल, आत जाऊ.
नाही. नाहीतर काय.
ही केवळ एक भेट नाही, तुटलेल्या आठवणींना जोडण्याची आणि हरवलेली नाती पुन्हा जिवंत करण्याची ही एक अमूल्य वेळ आहे.
आणि काही क्षण आयुष्यभर सोबत राहतात. सर्वांनी आवर्जून उपस्थित राहावे. निमंत्रक मुख्याध्यापक, सर्व शिक्षकवृंद व कर्मचारी, न्यू इंग्लिश स्कूल, मढे वडगाव.